झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे व परिसरातील 10 ठळक घडामोडी. माकणे तालुका लोहारा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मल्टी स्टेट सोसायटीच्या व्यवस्थापक महादेव मुरगे यांनी आपल्या पत्नी ज्योती मुरगेच्या मदतीने 2 कोटीच्या जवळपास केला अपहार. लोहारा पोलिसांनी केला गुन्हा दाखल व केला तपास सुरू. तुळजापूर परिसरात महिला चोरट्यांची टोळी केली पोलिसांनी जेरबंद. 3 महिलांनी दिली चोरीची कबुली, झाला गुन्हा दाखल. निवासी उपजिल्हाधिकारी यांनी शेतकरी यांना ई पीक पाहणी करून घेण्याचे केले आवाहन, अन्यथा अनेक योजनांच्या लाभापासून राहावे लागेल वंचित, असेही दिल्या सूचना. महामार्गावरील चालत्या वाहनावरून चोरी करणारे तेरखेडा परिसरातील लक्ष्मी पारदी पिढीवरील अट्टल 2 दरोडेखोरांना स्थानिक गुन्हे शाखेने आवळल्या मुसक्या. 8 लाखाच्या वर मुद्देमालही केला जप्त. पृथ्वीराज लॉज पारगाव तालुका वाशी पोलिसा येथे पोलिसांनी छापा मारून वेश्याव्यवसाय करणाऱ्या 6 जणांवर केला गुन्हा दाखल, 2 माही केली सुटका. बोरखेडा येथे शेतात जाण्याच्या कारणावरून माया संभाजी गायकवाड यांना रमाकांत बळीराम वाघमारे व आणि पत्नी आशा वाघमारे यांनी केली दगडाने व काठीने मारहाण व शिवीगाळ. बेंबळी पोलीस ठाण्यात केला गुन्हा दाखल. वडगाव सिद्धेश्वर जीप गटामध्ये रोहन मोरे यांनी भरला अपक्ष उमेदवारी अर्ज, शिवसेनेत केली बंडखोरी. भाजपाच्या पदाधिकारी आमदार यांच्या घरातील नातेवाईकांचे तिकीट न देण्याच्या धोरणामुळे अनेकांची आशाची झाली निराशा, पण अर्ज माघार घेण्यापर्यंत सर्व काही गुलदस्त्यातच. बसस्थानक धाराशिव येथे मध्यरात्री झाली तुफान दगडफेक. बसच्या काचा फुटल्याने मोठे झाले महामंडळाचे नुकसान, CCTVमध्ये झाले कैद. अनसुर्डा तालुका जिल्हा धाराशिव उस्मानाबाद येथील पांडुरंग माने यांनी घेतला भाजपामध्ये प्रवेश. केंद्रीय कर्मचारी यांच्या भ्रष्टाचार प्रकरणात राज्य पोलिसांच्या कारवाई करण्याच्या पूर्ण अधिकार सर्वोच्च न्यायालयाला चा निर्णय. या होत्या धाराशिव उस्मानाबाद व परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.
डबल एकदा व्ह्यू बातमी म्हणून सांग. तारीख आज 22.